मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून सकल मराठा समाज आता आक्रमक व्हायला लागल्याचं दिसून येत आहे. विविध निमित्तानं नेतेमंडळी गावात आल्यानंतर मराठा बांधवांकडून आरक्षणाबाबत त्यांना जाब विचारला जाऊ लागला आहे. तुंगतमध्ये आमदार बबनराव शिंदे यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे यांना मराठा बांधवांच्या रोषाला सामोरे जावे लागल्याची नुकतीच घटना घडली होती. या घटनेचे चांगलेच पडसाद उमटले होते. ही घटना ताजी असतानाच मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा वैराग, मोहोळ आणि शेटफळ या ठिकाणी सभा झाल्या. या सभेत मराठा आरक्षण प्रश्नावरून त्यांनी आक्रमक भूमिका घेत असल्याचं दिसून आलं. मराठा आंदोलनाचे पोस्टर जर तुम्ही फाडत असाल तर आम्ही तुमचे पोस्टर का ठेवावीत? कायदेशीर पोस्टर तुम्ही हटवता आणि बेकायदेशीर तुम्ही ठेवता, मग ते आता काढून टाकली पाहिजेत असा इशारा दिला होता. त्या इशाऱ्यानंतर पंढरपूर तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं पोस्टर फाडून टाकण्याचे काम सुरू झाले असल्याचं दिसून येत आहे. नेते मंडळींना गावबंदीबरोबरच त्यांचे पोस्टरही ठेवायचे नाहीत, ती फाडून टाकली जात असल्याने मराठा बांधव आक्रमक झाल्याचं दिसून येत असून कोणत्या मंडळीचे पोस्टर्स फाडले गेले आहेत पहा. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
त्या गावामध्ये कायदेशीर नसून सुद्धा त्यांनी कुठलीही परवानगी न घेता राजकीय पुढाऱ्यांचे जे बॅनर लागलेले आहेत ते याच्या पुढे गावामध्ये कुठल्याच राजकीय पक्षाचे बॅनर या ठिकाणी सकल मराठा समाज लावू देणार नाही, एवढी त्यांनी एक काळजी घ्यावी. आणि इथे या गावामध्ये येताना सुद्धा विचार.